साऱ्या धर्मावरती टीका करताना, भाष्य करताना बोलले. सगळे धर्म, मग ती हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ख्रिश्चन असेल, आणि ह्या सगळ्या धर्मामध्ये तुम्ही बुद्धांच्या धम्माचे धम्माला बसवलं. बुद्धांच्या धम्माला सुद्धा समाविष्ट करणं एकाच रांगेत बसवले. धर्म आणि धम्म तुम्ही एका रांगेत बसवले, हाय सुद्धा खोटारडेपणा. आणि श्रीपाल सबनीस साहेब, ही वैचारिक बदमाशी तुम्ही केली, ही वैचारिक लबाडी तुम्ही केली. धर्मामध्ये, धर्माच्या रांगेत, जगातील जे जे धर्म आहे त्या धर्माच्या रांगेत भगवान बुद्धांचा धम्म बसवून श्रीपाल सबनीस साहेब तुम्ही वैचारिक बदमाशी आणि लबाडी केली. कारण धर्म आणि धम्म ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. याच्यावर स्पष्टीकरण जास्त देत नाही मी. धर्म हा ईश्वराला, देवाला केंद्र मानतो. ईश्वर केंद्रित धर्म आहे सगळे, आणि ते ईश्वराच्या संबंधाने कर्मकांड आणि नियम सांगतो. धर्म धर्म तुम्हाला पारतंत्र्य देतो, धर्म तुम्हाला अपमान देतो, तर धम्म तुम्हाला स्वातंत्र्य आणि सन्मान देतो. धर्म ईश्वर केंद्रित आहेत आणि त्यानुसार कर्मकांडाची मागणी मा मान्य होती. धम्म हा मानव केंद्रित आहे. श्रीपाल सबनीस साहेब, माणूस हा भगवान बुद्धांच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. आणि नीती, माणस आणि नीती ईश्वराच्या ठिकाणी भग ठिकाणी भगवान बुद्धाला, भगवान बुद्धांनी नीतीला स्थान दिलेलं आहे. नीती म्हणजे धम्म आणि धम्म म्हणजे नीती असं ते आहे. म्हणजेच मा नैतिक मूल्यावर आधारित माणूस, कुटुंब, समाज, देश आणि जगाचं परिवर्तन करणं हा धम्माचा विषय आहे, धर्माचा नाही. धर्म ही खाजगी बाब आहे, धर्म ही वैयक्तिक बाब आहे. तर धम्म संबंध मानवी जीवनाच्या सुखी, आनंदी, समाधानी आणि परिवर्तन, शांती आणि क्रांतीच्या तत्वज्ञानाचा विषय आहे. श्रीपाल सबनीस साहेब, याच्यावरती सुद्धा तुम्ही योग योग्य भाष्य करायला हवं होतं. म्हणून बुद्धांचा धम्म हे मानवी जीवनाचा एकमेव प्रमाण आहे. तशाच पद्धतीनं तुम्ही कुंभमेळावर सुद्धा भाष्य केलं. त्याच्यातील ज्या अनैतिक अश्लीलता, अनैतिकता आहे याच्यावर नाही त्या मुलाखती श्रीपाल किती लबाड, किती खोटारडेपणा करावं. स्वतःशी तर इमान राखा. स्वतःशी इमान राखणं म्हणजे चांगला माणूस बनणं, आणि चांगला माणसानं चांगला माणूस बनणं हे बौद्ध धम्माचं खरं उद्दिष्ट आहे. श्रीपाल सबनीस साहेब, तुम्ही स्वतःशी तर इमान राखा. कुंभमेळ्याच्या बद्दल बोलताना तुम्ही बाकीचं काय नाही बोलला. तुम्ही काय म्हणताय की तिथं मनाचं शुद्धीकरण होत असं तर त्या गोष्टीचं समर्थनच आहे.
पण हजारो कोटी रुपयेचा तिथं कुंभमेळा त्या साधूला नागव्या उघड्या नागड्या भोंगळ्या साधूला हजार कोटी रुपयाचा गांजा सरकारमार्फत पुरवला, त्याच्यावर श्रीपाल सबनीस तुम्हाला भाष्य करायला पाहिजे होतं, ते नाही केलं. हजार कोटी रुपये कंडोमसाठी कंडोम वाटले, कंडोमाचे पाकिट वाटले, त्याच्यावरती नाही भाष्य केलं. आणि मना शांतीसाठी, अहो काय नाही निर्मळ मन काय करील साबण, अभंग आहे ना संत तुकाराम महाराजांचा, काय निर्मळ मन काय करील साबण. श्रीपाल सबनीस निर्मळ मन नाही, तुम्ही कुंभमेळ्यामध्ये सगळे जाऊन डुबायला लागले त्या गंगेत, कुंभमेळ्यात कुंभमेळ्यात डुबून निर्मळ होतं, शुद्धीकरण होतं. काय मूर्खपणा, त्या मूर्खपणाचं तुम्ही समर्थन करता. नाही निर्मळ मन काय करील साबण. म्हणून भगवान बुद्धाने मनावरती फार मोठं भाष्य केले. माणसाच्या मनावरती मनामध्ये बदल करणं हा भगवान बुद्धाने मानवी जगाला दिलेला सगळ्यात सुंदर आणि महान तत्वज्ञान, महान विचार आहे, तत्व तत्व आहे. माणसाच्या आणि जगाची मनोधारणा बदलल्याशिवाय ज मानवी जगाची प्रगती आणि कल्याण होणार नाही, हे भगवान बुद्धानं सांगितलं. माणसाच्या मनात बदल होणं, मानसिक परिवर्तन होणं, जगाच्या मानसिक परि मानवी जगाच्या मानसिक परिवर्तन करणं काल तर जगाचं कल्याण होईल. भगवान बुद्धाने केवढं मोठं तत्वज्ञान जगाला दिलेलं आहे, हे स्वीकारा. म्हणून भगवान बुद्धा बुद्धा आणि धम्मा याच्यावरती भाष्य करता. धर्माच्या या रांगेमध्ये तुम्ही भगवान बुद्धांचा धम्म बसवला, हा ह्याही मुलाखतीला तुमचा खोटारडेपणा आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा श्रीपाल सबनीस साहेब तुम्हाला मी आठवण करून देऊ इच्छितो, याच पुण्यातल्या स्वारगेटला स्वारगेटमध्ये कॉमर्स या त्याच्या हॉलमध्ये, स्वारगेटला जी हॉल आहे त्याच्यामध्ये ॲडव्होकेट रवींद्र भारुड यांचा महासूरी या काव्यसंग्रहाचं प्रकाशन तुमच्या हस्ते झालं आणि त्या कार्यक्रमाचा मी स्वतः अध्यक्ष होतो. आठवण करून देतो मी प्रबुद्ध साठे. श्रीपाल सबनीस साहेब तुमच्या हस्ते त्यांचं प्रकाशन, त्यांची त्या कवीची लई इच्छा होती तुमच्या हस्ते प्रकाशन व्हावं म्हणून, आणि त्या कार्यक्रमाचा मी अध्यक्ष होतो. त्यावेळी सुद्धा तुम्ही बोलताना असं म्हटला होता की गांधीजीनं बाबासाहेब आंबेडकरांना मोठं केलं, आणि त्यावेळी मी भाष्य केलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे गांधीजी वाचले आणि आंबेडकरवाद हा गांधीजीने स्वीकारला असता तर भारत महासत्ता झाला असता, हे मी म्हटलेलं आहे. हे म्हटलेलं आहे मी. गांधीला गांधीवाद नव्हता हो, वर्ण अवस्थेचं समर्थन करणं. आणि गांधी जेव्हा बाबा बाबासाहेब बाबासाहेब जेव्हा गांधीजीला कळायला लागले आणि गांधी जेव्हा गांधीवादी होऊ लागले तेव्हा त्यांची हत्या झाली. म्हणजे आंबेडकरवाद जर गांधीजीने स्वीकारला असता तर भारत महासत्ता झाला असता, हे मी बोललोय. तुमचा मुद्दा खोललेला होता. आणि नंतर सुद्धा प पुण्यातल्या पत्रकार भवनमध्ये तुम्ही एका कार्यक्रमामध्ये मी त्या ठिकाणी आलो होतो अत्यंत चुकीचं आणि खोडसाळपणाचं भाष्य तुम्ही त्या कार्यक्रमात केलेलं आहे. श्रीपाल सबनीस साहेब, तुम्हाला त्याची मी आठवण देतो. आणि श्रीपाल सबनीसच्या विश्वास ठेवून अनेक जे लोक बोलवतात त्यांनी सुद्धा शहाणं व्हावं, चिकित्सा करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला टेहळणी पथक म्हणून बनवलंय, लगेच विश्वास ठेवू नका. श्रीपाल सबनीस साहेब, त्या कार्यक्रमात मी साक्षी आहे आणि मी स्वतः तुम्हाला याबद्दलचा जाब विचारलेला आहे, मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि तुम्ही त्या कार्यक्रमात का बुद्धांच्या बद्दल काय म्हटला की काठमांडूमधून काठमांडूमध्ये काठमांडू येथे बोलताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध नाकारला आणि मार्क्स स्वीकारला, अशा पद्धतीचं अत्यंत चुकीचं आणि खोडसाळ भाष्य श्रीपाल सबनीस साहेब तुम्ही त्या बा कार्यक्रमात केलं होतं. आम्ही त्याला साक्षी, आणि आपली लोक टाळ्या वाजवत होते आमची. मी त्या लोकांना विचारलं, का टाळ्या वाजवताय? बाबासाहेब आंबेडकरांनी मार्क्स स्वीकारला ना बुद्ध नाकारला म्हणून टाळ्या वाजवला. येडं बिडं आहे का तुम्ही? काय म्हणता श्रीपाल सबनीस, याचा विचार तर करा की येड्यात निघलाय काय? मी एकट्यानं तुम्हाला जाब विचारला होता. कार्यक्रम संपल्यानंतर तुम्हाला थांबून म्हटलं होतं की श्रीपाल सबनीस साहेब तुम्ही चुकीचं बोललाय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मार्क्स नाकारला आणि बुद्ध स्वीकारला हे सत्य आहे, पण तुम्ही खोटारडेपणा करता आणि माफी मागता. तिथं सुद्धा तीन वेळा माफी मागायचं झालं तुम्ही, याचा मी साक्षीदार आहे. माफी मागून तुम्ही तुमच्या श्रीपाल सबनीस माफी मागून तुम्ही तुमच्यातलाच ब्राह्मण्य नष्ट केला नाही. काय माफी मागताय? माफी मागणं हा खोडसाळ हा सुद्धा एक नौटंकीचाच प्रकार आहे. म्हणून या गोष्टी आम्ही तुम्हाला मराठी तुम्ही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असताना जे वक्तव्य तुम्ही केलं, जो विचार मांडले, ते प्रचंड गदारोळ झाला, वादग्रस्त झाला. तुमच्यावरती हल्ले झाल्याचा, तुमच्यावरती अत्यंत धमकीचे तुम्हाला फोन आल्यानंतर आम्हीच तुम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीम अनुयायी आंबेडकरी समाजच तुमच्या संरक्षणासाठी पुढे आला. आम्ही तुम्हाला काळजात तुम्ही तुम्ही श्रीपाल सबनीस कुठल्या जातीचे ब्राह्मण म्हणून तुम्हाला नाही पाहिलं, तुम्ही जे विचार पाहिले ते विचार स्वीकारून आम्ही तुम्हाला, तुम्ही ब्राह्मण आहात, तुमच्या जातीचा उल्लेख तुम्ही जात विसरून तुम्ही ब्राह्मण आहात, पण तुम्ही माणूस आहे आणि तुम्ही एक चांगली भूमिका आणि विचार मांडताय, हे उदात्त भूमिकांना आम्ही तुम्हाला काळजात जागा दिली. तुम्ही मात्र आमचा केसानं गळा कापला, तुम्ही मात्र काळ आमचं अंतकरण काळीज कृतळ, आम्ही तुम्हाला काळजात जागा दिली, काळीज कृतडू नका डॉक्टर श्रीपाल सबनीस साहेब, कारण आम्ही जसं काळजात जागा देतो तसं पायाखाली तुडवायला सुद्धा वेळ लागणार नाही. तुम्हाला काय आम्ही ब्राह्मण आहे म्हणून पाहिलं का नाही त्यावेळेला? आजही आमचा समाज तुम्हाला विविध साहित्य संमेलन असतील, विविध पुस्तकाचे प्रकाशन असतील, विविध कार्यक्रमामध्ये कार्यक्रम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही सुद्धा असे करताय, ते सुद्धा तुम्ही सोयीचीच भूमिका मांडताय.
येड्या लोकांना येड्यात काढायला लागला. आम्ही तुम्हाला एक विचारवंत म्हणून, परिवर्तनवादी विचारवंत म्हणून लोकांनी, परिवर्तनवादी लोकांनी, आंबेडकर अनुयायांनी तुम्हाला स्वीकारलेला आहे. गद्दारी करू नका, धोकेबाजी करू नका, ब्राह्मणी षडयंत्राचा डाव खेळू नका, एवढंच आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. आणि दुसरं या ठिकाणी की तुम्ही एक आहे, तुम्ही श्रीपाल याचा सर, तुम्ही याचा श्रीमंत कोकाटे आणि बाबासाहेब पुरंदरे, पुन्हा याच्यावर आज सुद्धा बोलले तुम्ही, डॉक्टर ह साळुंके यांच्याविषयी बोललेला आहे आणि त्यांच्यावर सुद्धा तुम्ही टीकात्मक बोललेला आहे. बा पुरंदरे यांच्याबद्दल जाऊ द्या, तो आता वेळ नाही, तो वेगळा विषय आहे. पण श्रीपन श्रीमंत कोकाटे यांच्या संभाजी ब्रिगेडचे जे कार्यकर्ते, विचारवंत, प्रवक्ते असतील, नेते असतील, श्रीमंत कोकाटे यांचं आमचं थोडंसं मतभेद आहे. भांड ते आमच्या उंबऱ्यातलं भांडण आहे, ते आमच्या घरातलं भांडण आहे. श्रीमंत कोकाटे कोकाटे यांच्याबद्दलचं आमचं थोडंसं मतभेद हे जे आहे ते आमच्या घरात घरातील भांडण आहे, ते आमच्या उंबऱ्यातील भांडण आहे, ते आम्ही सोडवू भविष्यापुढं. पण तुम्हाला ते सोयीचं वाटतं, तुम्हाला ती टीकात्मक वाटतं, तुम्हाला ते पटत नाही. म्हणजे तुमच्यातल्या ब्राह्मणांना श्रीमंत कोकाटे यांचं भाष्य आवडत नाही, पटत नाही, त्यांचं समर्थन तुम्ही करत नाही. एक आहे श्रीपाल सबनीस साहेब, आमचं जी भगवान बुद्धांचं जी अहिंसा आहे ते गांधीजीसारखी पुळचाट अहिंसा नाही. एखाद्यानं जर आमच्यावर वार केला तर स्वतःच्या संरक्षणासाठी प्रतिकार करणं ही हिंसा नाही. आणि पुणे कराराच्या वेळेला महात्मा गांधीजीनं जे उपोषण केलं ते नुसतं उपोषण नव्हतं. पुणे कराराच्या वेळेला गांधीजीनं केलेलं उपोषण हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि समिस्त दलित वर्गाला, एस सी एस टी आणि बहुजन समाजाला दिलेली ती धमकी होती. माझं ऐका, माझं मान्य करा, नाहीतर मी उपोषण करील आणि उपोषणावर मला माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर तुमचं काय खरं नाही. ही एक प्रकारची धमकी होती. गांधीजीचं उपोषण म्हणजे हिंसा, अहिंसा नव्हती तर हिंसेचं ते प्रतीक होतं. गांधीजीचं उपोषण हे हिंसेचाच तो एक भाग होता आणि ते गांधीजीचं तुम्हाला ते गांधीवाद तुम्हाला प्रमाण वाटतात. आणि मग या ठिकाणी आम्हाला म्हणावंसं वाटतं की मातंग सम बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, होलार समाज असेल, आदिवासी समाज असेल, ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, माळी समाज असेल, शेतकरी समाज असेल, भटका विमुक्त रामोशी समाज असेल, कोणत्याही बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटक हा आमचा सक्का भाऊ आहे. आम्ही एकमेकाचे पूर्वीचे धम्म बांधव आहे, आम्ही एकमेकांचे भाऊ आहोत.
ते बंधुत्वानंच आम्ही वागूया, वागणार. तर त्यासाठी प्रबोधनाची प्रक्रिया सुरू आहे. ब्राह्मण म्हणून तुमचा आम्ही तिरस्कार करत नाही, ब्राह्मण माणूस म्हणून आम्ही तुम्हाला स्वीकारायला तयार आहे, माणूस म्हणून आम्ही तुमच्यावरती प्रेमच करतो. तुम्ही मात्र भगवान बुद्धांचा मानवतावा स्वीकारून माणूस बनण्याची प्रक्रिया स्वतःमध्ये स्वतःमध्ये निर्माण करा. याच्यामध्ये मात्र ब्राह्मणी षडयंत्राचं काळंबेरं पोटात ठेवून माफी मागू नका, तर ती व्यवस्था बदलण्यासाठी स्वतः बदलून ब्राह्मणांना बदलण्याचा प्रयत्न करा. आणि बहुजन समाजासमोर आम्ही जी देवधर्मान जातीच्या नावाखाली निर्माण केलेली जी अधर्माची विकृती आहे, संस्कृती नाही, त्याबद्दलचं प्रबोधन करा.